बाळे येथील श्री खंडोबा देवांची पारंपरिक मार्गशीर्ष चंपाषष्ठी यात्रा बुधवारी दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून उत्साहात सुरू होणार आहे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ते मार्गदर्शन पर्यंत येणाऱ्या प्रत्येक रविवारी श्री खंडोबांची यात्रा भरत असते. रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सात डिसेंबर आणि चौदा डिसेंबर या तीन रविवारीसह एकूण चार दिवस यात्रा भरणार असून महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. यात्रा कालावधीत श्री खंडोबा देवांची मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी व यात्रेतील प्रत्येक रविवारीची पालखी, घोडा व मानाचे नंदीध्वज मिरवणूक मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न होते. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर समितीकडून दर्शन रांगेची व्यवस्था, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेरे, पोलीस आयुक्तालय सोलापूर यांच्याकडून पोलीस बंदोबस्त तसेच सोलापूर महानगरपालिकेकडून सिटी बस सेवा, पिण्याच्या पाण्याची सोय व स्वच्छतेची दिवाबत्ती इत्यादींची व्यवस्था करण्यात आली आहे.